सगळे सोयीचा सोय्याचा ज्यावेळेस अधिसूचना निघाली त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी आणि तुम्ही वाशीला बोलून उदळला त्यावेळेस पण दुसऱ्यांदा मुख्यमंत्री तुमच्यासाठी आलेलो न शिवाना कुठल्याच गोष्टींना मुख्यमंत्री भेटायला जातो तुम्हाला एवढा मोठा मान या सरकारच्या कर काळात का रिक्षावाला मुख्यमंत्री झाला म्हणून काय अडचण आहे का, का पवाराचं घराने मुख्यमंत्री तुम्हाला पाहिजे का कारण की काही वेगळा हेतू आहे त्याच्या पण खुलासा आम्हाला आणि मुख्यमंत्र्यांनी तुम्ही गुलाल का उधळला तुम्हाला काय नाहीतिका अधिकार आहे गुलाल उदळून परत उपोषण उधळल्यानंतर प्रश्न सुटला सगळ्या काधळ्या गेला सगळ्या पत्रकार बांधवाला पण माहित आहे सगळ्या मराठा बांधवा माहित आहे ना तुम्हाला पण सगळीकडे गुलाल उधळला ना मग एवढा गुलाल उजळायचा विषय काय होता कशामुळे हे कशामुळे नेमकं मग मी सांगितलं की, की सगळ्या पक्षामध्ये जवळपास एकशे पंचेचाळीस ते दीडशे आमदार मराठीचे आहेत तुम्हाला नेमकं मराठीचेच आमदार पाडायचे का तुमचा उद्देश कशा पद्धतीचा आहे तो आम्हाला काही लक्षात येत नाही त्यामुळं या बार्शी तालुक्यातल्या काही मराठा ता समाज बांधवांनी तुम्हाला प्रश्न विचारले अकरा प्रश्न आहेत त्या अकरा प्रश्नाची उत्तर नाही आमची काही हरकत नाही आम्ही आरक्षणाच्या चळवळीशी तुमच्या अगोदर बसणार आहे आज ये उद्याही राहू परंतु ज्या वेळेस आरक्षण देण्याची बैठक मला माहित आहे मी आमदार असल्यामुळं सह्याद्री घरावरती झाली त्यावेळेस ठरले राहू ओबीसी न सोडून आरक्षण म्हणून त्याच्यावरती सह्या आहेत सगळ्या पक्षाच्या पवारांची सही आहे उद्धव साहेबांची सय आहे नाना पटोलेंची आहे सगळे जेवढे पक्ष आहेत तिकडे शिंदे साहेबांचे आहे ते फडणवीस साहेबांचे ज्यांनी पक्षाचे आहे म्हणूनच आम्ही तुम्हाला म्हणतो ना तुमच्यामुळे आज एकतीस महाविकास आघाडीचे खासदार आले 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 आनंद नाही कुणीतरी आले काय दोन पायाच्या कोण कोणतरी निवडून येणार आणि कोणतरी पाडणार त्याच्याबद्दल काय दोन मत नाही अरे बाबा त्यांना एकदा तरी विचारा ना तुम्ही मराठा समाजाची मत घेतल्यात का हो ती जर म्हणले होय बाबा आम्ही मराठा समाजाच्या मतावरती निवडून आलोय अरे मग त्या लिहून तुम्ही ओबीसीतना आरक्षण द्या म्हणून कुणी अडवलं तुम्हाला बरं उद्या दादा तुम्हाला बार्शीतल्या मराठ्यांनी काय विचारलंय की सरकारनं जर ओबीसीत आरक्षण देत नाहीत म्हणत्या तर महाविकास आघाडीला जाहीरनामा प्रसिद्ध करायला हवा ना उद्या आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना उद्या मराठा समाजाच्या जीवावरती आम्ही जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही ओबीसीतनं आरक्षण देऊ करायला हवा नाहीतर मुदत घ्या महिन्याच्या ओबीसी समाजात उद्या म्हणून म्हणून ना केंद्राकडे जावा केंद्राकडे जावा आणि उदगोल्या होईस गुडचीवर मुख्यमंत्र्याच्या बासा म्हणजे शिंदेला मुख्यमंत्री पदावर घालून नेमकं कुणाला करायचंय महायुतीतनं तर मुख्यमंत्री शिंदे महाविकास आघाडीत मग कोण मुख्यमंत्री पद मागतय नेमकं शिव्या देत आहे तुम्ही काय विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला हो कशाला पुराच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गबसत्यात सगळे मंत्री माजी मंत्री गबसत्यात तुमच्या शिव्या खात्या आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आता इंजेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवस लेट आलो भेटायला आम्हाला संडास मध्ये बसला काय जर काय पद्धत आहे का ही बोलायची हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही बघा सुद्धा म्हणले माधवगावच्या सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन तसन त्यांच्या ताईला इचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारात माझ्या आई पण माहित आहे दादा माझ्या बायकोला पण माहीत आहे आता माझ्या बायकुरी आईबापानं काय केलं तुम्हाला काय बोलले का मी तरी काय बोललोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असता आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात सर आणि तुम्ही म्हणता या गावच्या सभेमध्ये हे त्या राजाव राजेंद्रराव त्याच्या दारात जागाय का सभा घ्यायची दादा मी पण छत्रपतीचा मावळ आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदु स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराना इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजाराव दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती फडणवीस मी म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो साहेब मुख्यमंत्री आहेत मराठेचे आहेत फडणवीस साहेब ब्राह्मणाच्या त्याला असू द्या आज दादा पण मराठेचे आहेत महायुतीच्या महा सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजुवंत पोरांसाठी लढतात या प्रश्नाची जर उत्तर या माप विकास आघाडीला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजेभाऊ राह हो। मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो आजी दादा कशी लिहून देत नाहीत ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही आहेत राजकीय संन्यास राजा ओरोचा आपला राजकारणाचा संबंध आहे पण तुम्ही कडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडून आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत धरान राजकारणापासून आलेत फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं भले दहावीस एकर जमीन राहिली तरी चालत आजची इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय पाणी घाने आणि सगळ्या भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले चौकातन फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो तर दादा हे फक्त लिहून आला त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजी भाऊ मी हे काम केलंय मी वाघ आहे मराठ्याचा या वाघाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजीदारांकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी नाशिक पत्रकार परिषद येतो राजेंद्र राव राऊ घराचा राजकीय संन्यास जाहीर करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला डावचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदू स्वराज्यासाठी रक्त आहे आणि भूमिकेत जर तर मला काय परिणाम होईल महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे या राजा राऊतांची माझं डोकं फिरू नका तुम्ही एवढेच हा चुटून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन माझा वरंग सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी करन त्या दिवशी पांडे चौक मध्ये घेईल अशा पद्धतीचं जाहीर अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा दा, एकदा सांगतो फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माझ्या दारात यायचं आणखीन पण प्याळा भरवी खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भोगावं लागेल की राजा भाऊ च चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्टे राजा राऊत चॅनल मध्ये भान मला पण राहणार नाही आणि सभा उधळणं बिधळणं माझं काम नाही इमानदारी ये ना या पांडे चौकात पन्नास लाख रुपये खर्च होऊन तुमची जण गेलं सभा जाहीर घेण्याची जबाबदारी ह्या राजाराव ताजी असाल आणि प्रत्येक घरात गरा, घरातला बाया माणसा सहित अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्रहण किंवा पांडे चौकाला अनुभव करण्याची जबाबदारी राजाबरोबर असाल ता सभेची तारीख सांगा या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्टे जे आहेत छत्रपतीच्या छायाची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनंच ही उत्तर दादा आणि पुढं तुम्ही उत्तर द्याच मग माँग माझी दहावीस हजाराची सवय तुम्ही आहे तर नी आहे जमली जा